अकोला येथे दहा आठ दोन हजार पंचवीस रोजी गुरुकृपा मंगल कार्यालय, तुकाराम चौक, अकोला येथे घेण्याचे ठरवले आहे. तरी समाज बांधवांना विनंती करण्यात येते की दोन हजार चोवीस पंचवीस या सत्रातील फक्त अकोला जिल्ह्यातील दहावी बारावी परीक्षेमध्ये पंचाहत्तर व सत्तर टक्केपेक्षा अधिक गुण प्राप्त करणारे विद्यार्थी, M P S C, U P S C मधील शासकीय सेवेत पात्र, एम बी बी एस तसेच सुवर्ण पदक प्राप्त पदवीधारक गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कैलास तानकर होते. कार्यक्रमाचे उद्घाटन कैलास नागोलकर, गजानन डाके, माजी जिल्हा परिषद सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक अकोट, मधुकर कोळसे, मनीष हळदे इत्यादी मान्यवर कार्यक्रमाला उपस्थिती होती. प्रास्ताविक भाषण कैलास नागोलकर यांनी गुणवंत विद्यार्थ्यांना पाच सूत्रे सांगितले आणि या कार्यक्रमामध्ये गुणवंत दहा विद्यार्थ्याचे विद्यार्थ्यांचा सत्कार संस्थेच्या वतीनं करण्यात आला. या सत्कारामध्ये वेदांत चवाळे, पायघन काळेकर या विद्यार्थ्यांचे गौरव करण्यात आला आणि या कार्यक्रमाला जिरे माळी समाजातील कार्यकर्ते, गुणवंत विद्यार्थ्याचे पाल्य कार्यक्रमाला आवर्जून हजेरी लावली. रिपोर्टर धनराज सपकाळसह नरेंद्र वाढवणकर, अकोला.